आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व प्रत्येक इच्छा इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, महालक्ष्मी सांगते रात्री झोपण्यापूर्वी झाडू खाली जर आपण ही एक वस्तू ठेवली तर प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि जे काही अडचणी आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर होतील आणि आपल्या सर्वांची प प्रगती होईल. लक्ष्मी कायम आपल्या घरात टिकन, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. झाडूखाली कोणती वस्तू ठेवायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका. झाडू आपल्या घरातील घाण काढून आपले घर स्वच्छ ठेवत असते. असे म्हटले जाते की ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात सकारात्मकतेचे वास्तव असते. अशा घरातील वास्तुदोष निघून जातात. झाडूच्या नि निगडीत काही नियम आहेत व काही झाडूच्या अनेक उपायांनी आपण आपल्या जीवनात सुख समृद्धी आणू शकतो. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला झाडूखाली अशी कोणती एक वस्तू ठेवायची आहे, ती वस्तू लपवून ठेवल्याने आपल्यामुळे आपले नशीब चमकेल. त्यासाठी आपल्याला ही एक गोष्ट ठेवायची आहे. असं म्हणतात की हात फिरे आणि लक्ष्मी वसे. असे म्हटले जाते की ज्या घरात स्वच्छता असते अशा ठिकाणी महालक्ष्मीचे वास्तव्य असते. असे म्हणतात की एकादशीच्या दिवशी तीन झाडू सकाळी सकाळी कोणालाही न दिसता अंधारात एका मंदिरात नेऊन ठेवले किंवा त्यातीलच एक झाडू ने पूर्व म्हणजे एकाच झाडूने संपूर्ण मंदिर स्वच्छ करून ठेवले व ते तिन्ही झाडू गुप्तपणे म्हणून तुम्ही तिथेच ठेवून दिले तर जशी जशी त्या मंदिराची झाडूने सफाई होईल तसतशी आपल्या घराची दारिद्र्य, नकारात्मकता शक्ती, वाईट शक्ती, दु दुःख, त्रास, जे काही नकारात्मकता आहे, जे काही अलक्ष्मी आहे, बाधा या सर्व गोष्टी दूर होऊ लागतात असं म्हटलं जातं. आपल्या आपल्या घरामध्ये ज्या झाडूने स्वच्छ करतो ते झाडू कधीच कोणाला देऊ नये. झाडू वापरताना आपला ज झा खराब झालेला झा झाडू जो आहे किंवा झाडू वापरत असताना खराब झाला असेल किंवा तुटत असेल तर तो झाडू त्वरित बदला. जुना व खराब झालेला झाडू घरात कधीही स्वच्छतेसाठी वापरू नये, त्यामुळे वास्तुदोष उत्पन्न होते. घरातील झाडू कोणाला जर दिला तर लक देवी लक्ष्मी घरात देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते व निघून जाते. जेव्हा जेवण केल्यानंतर जर कचरा सांडलेला असेल तर ते सगळं झाडूने स्वच्छ करू नये. आधी ते कपड्याने स्वच्छ करावे आणि त्यानंतरच झाडूने स्वच्छ करावे, नाहीतर घरात वास्तुदोष उत्पन्न होतात. घरातील फरशी पुसताना ज्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ जरूर टाकावे, त्यामुळे घरातील जीवजंतू नष्ट होतात. नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश कर करत नाही व देवी लक्ष्मींना आपल्या घरात आशीर्वाद राहतो. परंतु अशीही मान्यता आहे की गुरुवारी कधीही फरशी पुसू नये, नाहीतर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. जर गुरुवारी फरशी पुसतेले पुसली जाते गेली तर आवश्यक असेल आवश्यक असेल तरच तुम्ही ती पुसायची आहे, आवश्यक नसेल तर तुम्ही ही फरशी पुसू नये. तर वर्षी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, त्यामुळे तो दोष दूर होतात. झाडू कधीही मोकळ्या जागेमध्ये ठेवू नये. झाडू नेहमी आपण कोपऱ्यात ठेवावा. आपल्या घरातील झाडू कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने झाडू लपवून ठेवावा. बाहेरच्या व्यक्तींची आपल्या झा झाडावर किंवा झाडूवर नजर पडणार नाही, अपशकून मानला जातो. किचनमध्ये किंवा अन्नधान्याच्या जागी कधीही झाडू तुम्ही ठेवायचा नाही. आपल्या घरातील अन्नधान्याचा साठा लवकर लवकर संपतो संपला जातो. तसेच अन्नधान्य बरकत राहत नाही. झाडू कधीही खराब होऊ देऊ नये, त्या अगोदरच आपण नवीन झाडू खरेदी करायचा आहे. झाडू नेहमी स्वच्छ राहील याकडे नेहमी लक्ष राहू द्या. घरात नवीन झाडू आणला तर सर्वात आधी झाडूच्या मुठीला लाल रंगाचा दो दोरा गुंडाळून त्याचे पूजन करावे आणि त्यानंतर झाडूचा वापर करावा. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर वास्तव वास्तव करते. जर एखाद्या वेळेस लहान बालक अचानक झाडू घेऊन घर झाडू लागला तर समजून जा की आपल्या घरामध्ये पाहुणे येणार आहेत. झाडूला कधीही पाय लावू नये आणि चुकूनही जर पाय लागला तर पाया पडून क्षमा मागावी. असं आपण करायचं आहे. आपण मुद्दामून कधीच झाडूला पाय मारायचा नाही. तर झाडू कधीही उभा करून ठेवू नये. झाडू नेहमी आडवा करून ठेवावा. त्याशिवाय दोन झाडू कधीही एकत्र ठेवू नये, त्यामुळे घरात भांडण तंटे वादविवाद होत राहतात. ज्यावेळी आपल्या नवीन घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपण नवीन झाडू घेऊन प्रवेश करावा. जुना झाडू आपण लगेच घरामध्ये आणू नये, तो आपण नंतर आणू शकतो. नवीन घरामध्ये प्रवेश करत असताना एका हातामध्ये झाडू व दुसऱ्या हातामध्ये तुळशी घेऊन प्रवेश करावा. नवीन घरामध्ये नवीन झाडू प्रवेश करून नेण्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच रात्री आपण जेवण झाल्यावर नंतर स्वच्छ करून स्वच्छ करून झाल्यानंतर रात्री झोपण्याच्या वेळेस आपल्या मुख्य दरवाजाच्या आतील भागात झाडू आडवा ठेवावा. म्हणजे झाडू आडवा ठेवून त्या झाडूच्या खाली आपण काय करायचं आहे बघा, ही गोष्ट आपल्याला ठेवायची आहे.
तर ती गोष्ट ही आहे की आपल्याला झाडू आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पाठीमागे ठेवून त्या झाडूखाली आपल्याला जिऱ्याचे तीन चार दाणे टाकावे. त्या उपायामुळे घरात बरकत येते, नकारात्मक शक्ती दूर होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता राहत नाही व घर नेहमी भरलेले राहते. हा उपाय अतिशय साधा सोपा आहे व तसेच सकाळी उठल्यानंतर घरामध्ये झाडू मारताना ते जिऱ्याने दाणे घराबाहेर टाकून द्यावे. त्या त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता बाधा दूर होते. ज्या काही बाधा आहे त्या देखील दूर होतात आणि घरामध्ये नेहमी सुख शांती राहते आणि घरामध्ये आपल्याला प्रत्येक कामात यश मिळायला मदत होते. तर असा हा उपाय प्रत्येक महिलेने रात्री झोपण्यापूर्वी आपल्या झाडूखाली ही एक गोष्ट ठेवायची आहे. आपल्या घरातील अनेक अडचणी, संकटे, बाधा दूर होईल आणि घराची खूप अशी प्रगती होईल. कायमस्वरूपी माता लक्ष्मी घरात वास करेल आणि सर्व अडचणी, प्रॉब्लेम, संकटे दूर होईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.